ठिकाणी आपण कालवा समितीची बैठक अधिकाऱ्यासोबत घेतलेली आहे. सर्वांना आपण काय सूचित केलेलं आहे, काय सूचना दिलेली?
असं आहे की अप्पर मन्याड म्हणजे लिंबोटी धरणाच्या कालवा समितीची बैठक कार्यकारी अभियंता चौगुले साहेबांनी मी घेतलेली आहे आणि उद्या पाणी सोडण्याचा निर्णय म्हणजे तेवीस तारखेपासून पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये तीन पाळ्या आता देतो आणि उन्हाळीसाठी दोन पाळ्या द्यायचा निर्णय घेतलेला आहे. मी शेतकरी बांधवांना नम्रपणानं आवाहन करणार आहे की पाणी सोडण्यासाठी आठ दिवसाचा उशीर झाला ही गोष्ट खरी आहे, परंतु अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये हाडोळी असेल, डोंगणबीड असेल, नवगरवाडी असेल, बोरी असेल, अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कॅनलची नासधूस झालेली होती. अनेक ठिकाणी कॅनल फुटलेले होते. यंत्रणेच्या मार्फत कॅनल दुरुस्त करून पाणी सोडायचा निर्णय झाला. मी मनापासून जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं धन्यवाद करेल की यंत्रणेच्या मार्फत त्यांनी युद्ध पातळीवर काम केलं आणि कॅनलची दुरुस्ती केली आणि आता पूर्णपणानं कॅनल दुरुस्त झालेला आहे. उद्यापासून आपण पाणी देतो आहोत. यासाठी शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही किंवा कोणाला या संदर्भामध्ये अधिक पत्रव्यवहार करण्याची सुद्धा आवश्यकता नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला पण शेतकऱ्यांच्या भावना कळतात, परंतु नैसर्गिक आपत्तीच्या पुढे कोणाचंही चालत नाही. म्हणून नैसर्गिक आपत्ती झाली आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये कॅनलची मोठ्या प्रमाणावर नासधूस झाली आणि त्याच्यामुळं पाणी देण्याला विलंब झाला. परंतु आज आम्ही निर्णय घेतला की तीन पाणीपाळ्या आत्ता द्यायच्या आणि उन्हाळीसाठी दोन पाणीपाळ्या द्यायच्या, अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी समितीत झालेला आहे.